गावराई.
गावराई ना, त्या गावराईचा जे कोण आहेत ना त्यांचा पण नंबर मला सेंड करून ठेवा व्हॉट्सअपला.
होय. हा, मी ठेवतो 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 ठेवतो.
ठीक आहे ठीक आहे, मी जातो, निघतो.
ठेवतो ठेवतो ठेवतो.
हॅलो,
मी निघालो, सुकवाडमध्ये भेटा मला.
सुकळवाडमध्ये भेटू डायरेक्ट तुला.
हा, कुठे आहात तुम्ही आता?
मी आता निघालो घराच्या इकडून मग.
ठीक आहे, सुकवाडमध्ये भेटा, मी सुकवाडला थांबतो.
ठीक आहे, येतो येतो, चल चल चल.
साई मंदिर जिथे गाडी लावतो तिथे असेल.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, चल येतो. तर नमस्कार मित्रांनो, मी निर्लज्ज माणूस म्हणजेच योगेश साटम स्वागत करतो आज एका नवीन व्हिडिओमध्ये. बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ करतोय. माझा थोडंसं प्रॉब्लेम होता, आजारी होतो, ॲक्सिडेंट झालं होतं एक छोटंसं, लागलं होतं हाताला थोडंसं फ्रॅक्चर आणि पाय जरासा सुजलेला आहे. पण झालं असं की सर्पमित्र कोणच अवेलेबल नाही आहे इथे जवळपास, आणि एक मित्र आहे तो येतोय सुकळवाडपासून एक थोडंसं पुढे एक गाव आहे, मला गावाचं नाव नाही माहीत, ते लोकेशन मला पाठवतात. तिकडे त्यांच्या बागेमध्ये अजगर आला आहे असं त्यांनी कॉल केलं. तर तो अजगर आहे किंवा घोणस आहे मला माहीत नाही, त्यांनी सांगितल्याप्रमाणे तो अजगर आहे. जर अजगर असेल तर माझ्या हाताला थोडंसं दुखापत असल्यामुळे मला मित्राची गरज लागणार आहे त्याला पकडायला, तर तोही येतोच आहे. तिकडे जाऊन बघूया कोणता साप आहे. आधी व्हिडिओ एंडपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला जो कोणता साप असेल त्याच्याबद्दल मी इन्फॉर्मेशन तुम्हाला एंडला देतोच. रिलीज करता तो साप व्यवस्थित दाखवेन. तर हळूहळू पोचूया तिथे आणि बघूया कोणता साप आहे.
नाही नाही, ठीक आहे ठीक आहे. तो पण
गाडी जाते बोलले ना ते आतमध्ये.
हा गाडी जाते. असू दे, ठीक आहे. तू तुझ्याजवळ ठेव, सकाळी घेईन मी किंवा संध्याकाळी येऊन घेईन. मागच्या वेळी पण आला होता वाटतं इथे काहीतरी.
हां,
सांगतोच आला होता. कदम सांगत होते. आत्ता कदम आज इथे कामाला होते, आता आमच्याकडे हॉस्पिटलला आहे. असू दे इथे काम.
ते लक्ष ठेवण्यात. मागची बॅग घ्या.
इथे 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 पुढे पुढे.
होतं पाहिजे होतं काय नाही.
हां नाही नाही काय नको.
अहो तेल बिल भरलं मशीनमध्ये आणि म्हटलं संडासला जाऊन या.
हां काम करताना यायला का? कुठे आहे तो?
संडास नाही आत आहे.
अरे बापरे,
आतच बसलाय.
हो हे सकाळी हे केलं, स्वच्छ केलं करायला
गेला कुठून मग कसा आहे?
हे वरतून वगैरे कुठेतरी जागा असणार.
गेलं. हो आणि दाराला
घेऊन असं
अरे बापरे, मस्तच आहे.
कडी नाही. खूप मोठा आहे.
कॅमेरा ना
खूपच. हां हो ना, एक मिनिट जरा.
डायरेक्ट पकडा. ससाय पकडला.
हे घे बाबा.
हा, मोठा आहे तर बारका रे. शी शी शी.
माझ्या होतं ना नशीब.
माझ्या रोडाला एक पीळ काढा, कारण हात दुखेल माझा परत.
सावकार
थांबा हा, तू आज मला पाणी देतो. होणार आहात
हा ते धुया.
फिरा तिकडे फिरा, तिकडे फिरा, तिकडे फिरा, तिकडे फिरा.
एक एक मिनिट थांब. मागे ओढ, मागे ओढ, ह्याला मागे ओढ.
किती जण ऐकते काय बघा ते.
थांब एक.
बाईट करा, सोडू नका. हां ओके, चल हात काढा तो.
हा पीळ काढ, हा पीळ काढ, हा पीळ काढ.
हे करणार आहे.
असं घे, हा असं घे, असं घे.
तो तसाच करतो. अरे हरामी आहे.
अजगर तसेच असतात, ताकद लावतात खूप.
बाबो मस्त ड्रीम कंप्लीट झालं वाटतं.
सहा फूट असेल ना?
कोण जाणे.
नाही साबण अधिक आहे,
हा सात सात साडेसहा
सात फूट आहे.
साडेसात पर्यंत आहे, साडेसात आठ.
साडेसहा साडेसहा सात फूट आहे.
मग मग
ते हे उघड, बॅग उघड.
बाहेर घेऊन चला, बाहेर घेऊन चला.
हेच घ्या ना, मोठा अजगर.
बघा बघू किती प्रयत्न केला मी याला काढायचा बाहेर. म्हटलं बाहेर काढूया आणि जाऊ दे आपला.
नका प्रयत्न नका, सर्प मित्रांनाच बोलवायचं.
तर म्हटलं काय.
नाही नाही काय माहिती आहे का, हा, क हे असतं सर्पमित्र बोलवायचे कधी पण. शेपटीकडनं आतमध्ये टाक, चल शेपटी टाक आतमध्ये, आतमध्ये टाक शेपटी, आतमध्ये टाक.
जाणार नाही.
हां अशी आतमध्ये टाक. आतमध्ये घे, आतमध्ये आतमध्ये टाक.
बाहेर काढ.
शी
ते असतं तसं, ते घाण करतात. नाही पीळ मारू देऊ नको, पीळ मारू देऊ नको, पीळ मारू देऊ नकोस.
हा हॅलो.
हे तोंड पकड, मी करतो थांब.
हा आले आहे की धरलाय त्याला आता पिशवीत पिशवीत
हे तोंड पकड, मी मी टाकतो आतमध्ये.
हे मोठं होते का?
घालायला लाव.
एक असं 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 पकडा.
हा पक पक हा.
मी टाकतो, हात दुखेल, मी पण टाकतो.
हा नाही हातात दुखते, बाकी काय नाही.
मग ते इकडे
नाही नाही इथं कुठलं काय आहे.
शेपूट आतमध्ये टाक.
नाही काय नाही.
हा बस चांगला सात फूट आहे.
सोडा हे सोडा फोटो.
नाही नाही व्हिडिओ वगैरे काय केलेलं नाही. व्हिडिओ करण्याला करायला ते.
ते मारतोय.
मारणार तो, मारणार बे. असं कर, असं कर, असं असं कर.
हा ठीक आहे.
हां
फोटो ते आता
तू तोंड पकड, मी टाकतो त्याला. हे तोंड पकड, मी मी टाकतो त्याला. आरामात पकडा. थांब थांब, खाल्लं खाल्लं खाल्लं, असं नको पकडू. हां असं पकड, खाल्लं.
शेपटी काढलं.
ठीक आहे, बस बस, आरामात पकडा,
काढली ते काढणारच. जाम धर रे बाबा.
हो
काय टेन्शन नाही.
हो
थांब एक मिनिट.
नाही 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 त्यांना नाही, तिकडे दुसरा मेंबर तोंड धरायला लावलंय ना. हाय हो
काय नाही काय नाही काय नाही.
तुटली ती, हे तुटली
तरी पण कसा आहे
ते तुटलं ना, राहू दे ते,
त्याच्यामुळे
धरला बा, हे केलं पाहिजे ना.
ते तुटू दे.
थोडा नाही मोठा, सात फूट लांब आहे, सात फूट.
टाक, सोड. हां सोड सोड, हां सोड.
टाकतोय, सोडतो. हां ओके.
हम्म.
आता काय होत नाही.
फिरव असं.
हा
बाबू मी खूप दिवसांनी होता पकडायचा, आज भेटलं.
बायको घालणार शिवाय हात सुजणार माझा आता. पकड.
हा तरी किती पन्नास किलोवर असेल.
पस्तीस चाळीस पस्तीस किलो तरी आहे.
हा, मग
पॅकेट तुटलं.
मला तर हे पट्टी बदलावी लागणार.
हात धुणार आहे
हा नाही नाही, आता जातो घरीच, आंघोळच करायची.
त्याला. हे व्हिडिओ व्हिडिओ करायला पाहिजे होता ना त्याचा.
ते तसंच ठेव. व्हिडिओ व्हिडिओ चालू आहे,
हो हा
व्हिडिओ चालू आहे.
व्हिडिओ चालू आहे.
चालू होता.
नाव काय तुमचं?
हां हा काय
प्रकाश गणपती पालकर, माझं राधानगरी गाव.
कुठचे तुम्ही?
राधानगरी.
राधानगरी, कोल्हापूर.
धन्यवाद तुम्ही बोलल्याबद्दल. सापाला मारलं नाही तुम्ही.
नाही ना माराय नाही मी अहो.
आणि ते आम्हाला त्यांनी सांगितलं काकी लक्ष ठेवून आहेत म्हणून.
होय, मी आम्ही काय ठरवलं माहिती त्याला बाहेर
का मी का माझ्याकडे आडणीची काठी एक आहे, त्या
हां हां
हा
काठीनं असं धरून धरून तिथपर्यंत आणला, नाही आला.
मस्त, बरं केलं
वज वडून ये नको काय ते, म्हणलं बाहेर काढायचा आणि इकडे सोडून द्यायचा.
मग. हां ॲक्च्युली काकींनी पण पिशवी पकडायला आणि काकांनी पिशवी पकडायला मदत केली. माझा हात दुखतो त्याच्यामुळे मला काय जास्त करता येत नव्हतं. आणि खूप मोठी साईज आहे, खूप चांगली साईज आहे. ती आतमध्ये टाकणं जरा कठीण होतं, कारण मला एकट्याला जमणं क हे नव्हतं. सुदर्शन नेमका मला भेटलं आणि काकींनी पण मदत केली आम्हाला. धन्यवाद तुम्ही मदत केल्यासुद्धा आणि साप मारला नाहीत तुम्ही आम्हाला बोलवल्याबद्दल पण तुमचे धन्यवाद. चालेल, आम्ही येतो, काळजी घ्या.
हा ठीक आहे, ओके. आता इथं काय द्यायला पण नाही हो तुम्हाला,
येऊ, गाडीत ठेव.
हा असू दे, आम्ही काय घेत पण नाही.
नाही नाही काही घेतच ना आम्ही.
चहा पाणी वगैरे. आणि
हा, काही नाही काही नाही, टेन्शन नाही.
हॉटेल काय नाही.
नाही असं असंच राहू दे, राहू दे की तसंच.
आम्ही पण ठरवलं मारायचा नाही त्याला, कसा तरी बाहेर काढायचा. पण शेवटी म्हणलं मग फोन केला, म्हणलं बघूया कोण आलं तर ठीक.
नाही नाही मारू नका, बिंदास बोलू आम्हाला.
म्हणजे बरोबर वाटत नाही हो ते जना जनावराला मारायचे.
पुढच्या ह्याच्यात ठेव, पुढच्या ह्याच्यात ठेव, पुढे ठेव. नाही तुझ्या पायाखाली घे पुढे, नाही तर काय करतोयस?
हा बरगाड्या दुखायला लागला माझ्या.
<laughs>
मग मी पडलो आहे, लागलेलं घरी होतो आराम करत, म्हटलं तर यावं लागणार याच्यासाठी, मोठं आहे म्हटलं.
हा
त्याला आहे ना गाठ मारायला का पाहिजे आहे का धागा वगैरे
हे हेच मारू ना,
ते बांधते त्या
रशी रशी रशी
हेच गाठ मारू. नाही
दुर्यान दुर्यान
एक.
नाही मी काय म्हणतो हेच गाठ मारूया,
हाय हाय आपल्याकडे हाय.
हां
हेच गाठ मारूया.
नाही हाय की आपल्याकडे हाय.
हे काढतो.
हां काढून टाकते मग, ते तुटलं असं पण.
कटकन उठलं.
नाही हाय दुसरी दुरी दे की.
कसली घाण केली.
हो ते तसेच असतात, अजगर म्हटलं की तसंच.
कुठनं आलं नेमकं काय माहिती आता.
दोन वाजतंय काय
ते ज- जंगलच आहे ना आजूबाजूला.
नाही हे.
घोणस जातीचे साप आहेत,
हो हो
हम्म
आगिया घणस म्हणतात इथे,
हो
हम्म होय हडे आगीन.
ते खूप घाणेरडे आणि आता हिवाळ्यात हे सगळे बाहेर पडणार, तुम्ही चालताना काम करताना जरा सांभाळून, कारण ते घाणेरडे साप, ते विषारी.
होय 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 होय.
हा का बिनविषारी आहे, ह्याचं
विषारी होय तो काय विषय होय.
याचं काय वाटत नाही,
काय नाही, हा पीळ फक्त मारलं तरच फक्त, बाकी असं काय नाही.
पीळ मारतो होय.
तो घोणस असेल तर फक्त जरा सांभाळून, गणस बरड जे बोलतात ना
हो गणस फरूड. हो
होय होय.
ते असेल तर जरा सांभाळून.
आणि ती फुरशी बारकी.
हो बारकी फुरशी वगैरे.
आता ह्याला नेऊन कुठे सोडणार?
आता आतमध्ये कुठेतरी लांब जंगलात जिथे घरं कमी आहेत, काय नाही आहेत, वस्ती नाही आहेत, नदीच्या बाजूला वगैरे कुठेतरी.
बरोबर.
हा दोन घे, त्यांचाच फोन आहे का?
ताराण्यांचा मालकांचा. हॅलो.
एक करतो कॉल त्यांना सांगा.
हा झालं झालं. अहो सात फूट लांब आहे ते. <laughs> पस्तीस. हा
त्यांचंच आहे का? राणे आहेत का?
नाही माल.
अच्छा मालक आहेत का?
हा हा हा
हां घेऊन ठेवा.
सांगा तुमचा नंबर.
तरी चान्सेस नाही तसा आज जायला.
एट वन दे, मी हे करून देतो तुम्हाला,
दरवाजातून आत गेला तो.
दरवाज्यातूनच गेला असतो तो.
बरं सेवच करून द्या, नावच टाका तुमचं.
सर्च करून.
कारण मी सकाळी साफ केलाय, कडी घालूक नाही ना दारात, नुसताच असं आड करून ठेवलं रे.
ते आज सकाळी सकाळी नव्हता तो. आम्ही सकाळी आता काय इथनं
दुपारनंतर कुठेतरी आला असेल.
हा, दुपारनंतरच दिला.
मला वाट
बाजूला पोल्ट्री आहे ना परत कोंबड्याची.
काय म्हणून करू? साटम म्हणून करू? मराठीत करू का?
चालेल, कशा इंग्लिशमध्ये केला तरी चालतंय, मराठीमध्ये केला तरी चालतंय.
असं चालतं ना?
अनुभव
साटम
हां
नाही तर सरळ सर्पमित्र म्हणून दिला तरी चालतंय.
साटम साटम सर्पमित्र करतो.
हा, असं द्या, होय, मग बरोबर समजतं.
हा चालेल, म्हणजे लगेच समजणार आपल्याला.
साटम सर्प.
आठवली सीटवर ठेवला, घाण करेल सीट परत तो.
हो गाडी धुवायचीच आहे. फोन बघ जरा कोणाचा आहे.
चार तीन तीन लास्ट.
उचल केला असेल.
हां ठीक आहे.
हॅलो, हां नमस्कार.
हां सर.
अं, झालं ना?
हो, झालं झालं, पकडलं पकडलं. चल येऊ.
हा ठीक आहे, ओके.
Okay okay, thank you, धन्यवाद धन्यवाद.
हो, प पकडला पकडला. अजगर अजगरच आहे.
अच्छा, आणि हॅलो सर, त्यांनी काय विचारलंय माहिती आहे काय तुम्हाला काय पा- द्यायचंय काय?
बोला ना. आशीर्वाद द्या फक्त.
अरे आशीर्वाद तर आहेच, तुमच्या पहिला व्हिडिओ पासून आहे तो.
नाही नाही, बाकी काहीच नाही. अं, काय मी पैसे वगैरे काय घेत नाही अशा कामाचे वगैरे.
नाही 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 नाही, माझं त्यांनी आम्ही हा
काय होतं आणि दुसरी गोष्ट कसं होतं, अं, मी स्वतः आता कामाला आहे पोलीसमध्ये किंवा गव्हर्नमेंट सर्वंटमध्ये आहे, मला पगार आहे. अं, तर गोष्ट काय होते माहिती आहे का, आपण पैसे मागितलं ना तर काही लोकांकडे द्यायला पैसे पण नसतात किंवा काही लोकांना पैसे मागतात म्हणून लोक बोलवत नाही, मारतात साप.
नाही नाही, मला माहिती आहे हो, मला माहिती आहे. नक्की.
तर त्याच्यामुळे आम्ही काय करतो की सहसा अं, हे करत नाही, अं, पैसे घेत पण नाही.
ओके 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 ओके.
हो, काही काही नाही.
तुम्हाला ऐका ना सर, ऐका, तुम्हाला जर काही काही करायचं असेल ना, म्हणजे सामाजिक कार्य,
बोला ना, बोला ना. हां हां.
तर आम्हाला नाव, आम्ही आहोत हक्काने.
अच्छा, म्हणजे कशा पद्धतीने, म्हणजे काय असं काय अ, एक उदाहरण?
मग तुम आता तुम्ही काहीतरी कुठेतरी प्रोजेक्ट कुठे आता तुम्ही कुठेतरी प्रोजेक्ट घेतला मुलांचा वगैरे काय केला असेल आणि तिकडे काय द्यायचं असेल तर आम्ही आहोतच तुमच्या बरोबर.
हां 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 हां. हां हां. अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे काहीतरी आपल्याला अ, कोणाला लहान मुलांना म्हणजे शाळेतल्या मुलांना गिफ्ट वगैरे का वह्या बिया वगैरे.
Yes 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 yes, हो, yes yes, social work.
okay okay okay. नक्की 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 नक्कीच.
आणि मी मी त्या दिवशी येणारच होतो तुम्हाला भेटायला, पण मलाच वेळ मिळाला नाही. तुळशी लग्नाला आलेलो आणि आता आम्ही येणार आहोत एकोणीस वीस एकवीस बावीसला, तर मी राण्यांना भेटून तुम्हाला फोन करून भेटायला येईनच.
हां. एनी टाईम एनी टाईम या, मला कॉल करा एक.
येस येस, माझं सुकवड.
मला आहे ना तुमचं नाव नाव आणि सगळं आहे ना मला व्हॉट्सअपला टाकून ठेवा, मी सेव्ह करून ठेवेन.
येस सर, नक्की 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 सर.
हो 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 हो, चालेल चालेल चालेल.
आणि किती फुटाचा होता, किती फुटाचा होता तो?
अंदाजे साडेसहा सात फूट आहे अंदाजे.
Okay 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 okay.
हो हो हो.
Rescue करताना टाका व्हिडिओ जरा, सोडताना.
हो, व्हिडिओ आता बनवली आहे, व्हिडिओ बनवली आहे.
Okay okay
कशी आली आहे ती ॲक्च्युली मला आयडिया नाही आहे. आता ती घरी जाऊन मग एक चेक करेन आणि मग बनवेन, Edit करेन, तेव्हाच टाकेन.
okay okay, no problem no problem. त्या दिवशी मी ते राण्यांना फोन केलेला, त्यांच्या घरी आलेला ना राणे, आता मला कॉल केला ते पोलीसवाले.
हां हां हां. हो, ओ एस ओ एस राणे. हो हो हो. नाग नाग पकडला तेच ना?
हा, तर ते त्या दिवशी हो हो हो, नाग पकडला ना ते त्या दिवशी, पण तुमच्या ते पडवे पडवेचं चुकलेलं बघा.
हो हो. बरोबर बरोबर बरोबर, पडवे. हां, बरोबर बरोबर बरोबर. राईट राईट राईट.
हा, ते पटकन त्यांना मी सांगितलं की सरांना सांगा जरा पडवे, पेडवे नव्हतं.
हो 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 हो. ते ॲक्च्युली काय गु गुगलवरती जसं दाखवलं ना, तर त्यामुळे मी तसंच केलं.
नाही नाही, बरोबर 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 बरोबर.
या वेळेला ह्या वेळेला मी गावाचं नाव वगैरे सगळं परफेक्ट टाकेन. तुम्ही मला एक जरा मेसेज करून ठेवा.
Okay okay.
ठीक आहे.
नाही नाही नाही, अरे बस काय, तुमचा पहिला तुमचा पहिला व्हिडिओ कुठचा बघितला माहिती आहे?
नाही नाही.
मी बरेच व्हिडिओ बघितले.
हां हां हां.
तुम्ही तो ह्याला पकडलेलाच ना अजगर गटारामध्ये, मला वाटतं मालवणला,
हां हां. हां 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 हां. मालवणला
ड्रेसवर होता तुम्ही. नाही नाही, आपलं हे मुंबई मालवण आरे कॉलनीत तो.
आरे कॉलनीत. आरे कॉलनीत तो ॲक्च्युली माझा जुळा भाऊ.
ओके ओके, तो जुळा भाऊ आहे का?
हा, तोही सर्पमित्र आहे, तो मुंबईला असतो.
ओके ओके
मी आत्ता ट्रान्सफर घेऊन इथे झाली, पाच सहा महिने झाली इकडे आलोय.
ओके. हो हो, कळलं मला. पहिला तुमचा व्हिडिओ बघितलेला मी तो याचा रानबांबुळीचा नाग पकडला तो.
हो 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 हो, हां, रान बांबोळीला पकडला होता नाग.
मॅ हो हो, मेसेज टाकलेला मी तुमचा.
राईट राईट राईट. हां.
अरे वा, म्हटलं अभिनंदन Sindhudurg आत. <laughs> Okay sir, okay, no problem, okay bye.
<laughs> okay okay okay, चालेल चालेल.
आणि पाय सांभाळा. Okay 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 sir, thank you so much, thank you so much.
हो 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 हो, thank you. Okay okay okay.
तर हा अजगर आताच भेटला आपल्याला आणि अंगावरती खूप घाण घेत केली होती. ॲक्च्युली पकडल्यानंतर ते स्ट्रेसमध्ये जातात आणि पॉटी करतात, म्हणजे शिशी करतात आणि लघवी वगैरे करतात, त्याच्यामुळे खूप वास घाण येतो. तर पहिले जाऊन कपडे लगेच चेंज केले सुदर्शन आणि आम्ही आता ह्याला ते जंगलात सोडायला आलो आहे. खूप चांगली जागा आहे, जवळपास इथे नदी आहे, म्हणजे पाणी वगैरे आहे आणि ह्याला खूप चांगलं डीपली जंगल असल्यामुळे इथे रहिवासी कमी आहेत, म्हणजे घरं कमी आहेत, तर त्याच्यामुळे ह्याला आता आपण सोडूया. कमीत कमी अंदाजे साडेसहा सात फुटाचा अजगर आहे हा. आणि हां, तुम्हाला ह्याच्यातलं एक दाखवायचं की अजगर बिनविषारी असतात पूर्णपणे. त्याच्या अंगावरचे पॅटर्न तुम्ही बघू शकता, आवाढव्य आणि हे, आणि ह्याच्यावरती हे भक्ष्य कसे पकडतात दाखवतो दाखवतो तुम्हाला. हे तुम्हाला इथे दिसत असेल, झूम कर, हे तुम्हाला दिसत असेल. हे वरचं जे आहे ते नॉ नाक आहे आणि <laughs> हे वरचं जे आहे ते नाक आहे आणि ह्याच्या समोर जे आहे ते दिसतात छोटे होल, ते आहेत पीट ऑर्गन. ते पीट ऑर्गनमध्ये काय होतं की त्यांना जवळ असलेलं गरम जे हे आहे, म्हणजे गरम भक्षक किंवा बॉडी गरम असते आपल्या माणसाची किंवा भक्ष्याची, तर ते हीट त्यांना जाणवतं त्या पीट ऑर्गनने आणि त्याच्यामध्ये त्याच्यावरती अटॅक करतात. अटॅक केल्यानंतर ते पूर्ण पीळ मारतात स्वतःच्या अंगावरती, म्हणजे सॉरी ह्याच्या भक्षकावरती पूर्णपणे पीळ मारतात, त्यांना दाबतात आणि त्यांचा जीव घेतात. म्हणजे दाबल्यानंतर त्यांचा श्वास वगैरे बंद होतो, ते मरतात आणि मग त्यांना ते हळूहळू हळू खातात आणि एकदा खाल्ल्यानंतर ते एका जागेवर कुठेतरी सुस्त पडून राहतात. तर चला जास्त वेळ न ठेवता याला सोडून देऊया. तर जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला Like करा, कमेंट करा, तुमची काय सजेशन असेल अजगराबद्दल किंवा काही प्रश्न असेल कुठल्याही सापाबद्दल तरी कमेंट करा, मला विचारा. त्या व्यतिरिक्त चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचं प्रेम असंच सदैव माझ्यासोबत राहू द्या. मी नवीन नवीन व्हिडिओ बनवत असतो, जसे साप भेटतात, जसे Snake कॉल येतात तसं मी बनवत असतो. आणखी काही तुम्हाला इन्फॉर्मेशन आहे किंवा तुम्हाला असं कोणत्याही प्राण्याबद्दल किंवा असं Sindhudurg आत किंवा आपल्या Kokan साईडला मी राहतो तर इकडे काही प्राण्याबद्दल किंवा कशाबद्दल तुम्हाला माहिती जर जाणून घ्यायची असेल तरी मला सांगू शकता. माझ्याकडे एवढं परफेक्ट नॉलेज नाही आहे, बट माझे मित्र खूप आहेत रिसर्चर चांगले किंवा बुक्स वगैरे आहेत, त्याच्यातनं मी तुम्हाला ती थोडीफार इन्फॉर्मेशन देऊ शकतो. तुमचे काही प्रश्न असतील अंधश्रद्धाच्या बाबतीत असू दे किंवा बऱ्याच गोष्टी असतील, तुम्हाला काय विचार असेल तर मला बिनधास्त विचारू शकता. ह्याला आपण आता सुखरूप सोडलेलं आहे, माकडं उड्या मारतात. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. कसा वाटला सोडताना?
इकडे नारळ.